आपण ती सेवा रुजू करत असतो. श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. सात दिवस आपण अहोरात्र स्वामींचा जप करत असतो इथं दिवस रात्र. इतर वेळेस आपण फक्त काय करतो, संध्याकाळच्या आरतीपर्यंत आपलं सेवा चालू असते, त्यानंतर आपली सेवा बंद असते. पण सप्त्यामध्ये आपण अहोरात्र सेवा करतो स्वामींच्या नामाचा. म्हणून या सप्त्यामध्ये त्या स्वामी नामाला फार महत्त्व आहे. म्हणून या प्रहर सेवेमध्ये पुरुष सेवेकरी असतील, माता भगिनी असतील, आपले विद्यार्थी बालगोपाल असतील, त्यांना सुद्धा त्या आज आजपासून जर का आपण त्यांना हे वळण लावलं किंवा ही संस्कृती संस्कार शिकवले तर पुढं भविष्यात आपल्याला येणाऱ्या काही समस्या आहेत त्या समस्या येणार नाहीत, एवढी काळजी माऊलींनी घेतलेली आहे. म्हणून या सप्त्यात आपण सर्वांनी वेळात वेळ काढून गुरुचरित्र पारायण असेल, यज्ञयाग आहेत, प्रहर सेवा आहे, जी मिळेल ती सेवा आपण योग्य प्रकारे आपल्याला जशी जमेल तशी आपण या ठिकाणी सेवा रुजू करायची आहे. त्यानंतर मर्यादा पुरुषोत्तम ज्यांना पदवी मिळाली प्रभू श्री रामचंद्र, त्यांचे रामनवमी सहा तारखेला त्यांचा जन्मोत्सव. आणि जर आदर्श पुत्र जर जगात कुणाला म्हणलं जातं तर प्रभू श्री रामचंद्रांना म्हणलं जातं की त्यांनी जी आज्ञा होती ती सर्वांना माहिती आहे. रामायण सगळेजण वाचतात, पाहतात, सर्वांच्या मुखपाठ झालेले आहे, त्यामुळे ते सांगायची काही गरज नाही. फक्त आपण त्याचा अनुकरण करत नाही, फक्त वाचतो, बघतो आणि पुढे चालत राहतो. त्यातला त्यांच्यातला एखादा सुद्धा गुण जरी आपल्या मुलांवर किंवा आपण जर का अंगीकारला तर यदा कदाचित आपलं फार मोठं साध्य केल्यासारखं होईल. म्हणून ही वारंवार येणाऱ्या ज्या काही जयंती असतात हे तेच सांगत असतात की त्यांचे आदर्श आपल्या पुढील पिढ्यांना समजावे. म्हणून प्रभू श्री रामचंद्राचा जन्मोत्सव आपणही दरवर्षी केंद्रात दुपारी बारा एकोणचाळीसला करत असतो. तो बारा एकोणचाळीसला तो उत्सव या ठिकाणी साजरा होईल. आपण अकरा साडे अकरापर्यंत या ठिकाणी सर्वांनी त्या उत्सवासाठी उपस्थित राहायचंय. आजपासून आपल्या घरामध्ये किंवा केंद्रामध्ये आपण दररोज रामजन्म होईपर्यंत आणि हनुमान जयंती होईपर्यंत रोज एक वेळा रामरक्षा आणि रोज एक वेळा मारुती स्तोत्र एवढी सेवा आपण आपल्या घरी किंवा केंद्रात जशी तुम्हाला मिळेल तसं आपण या कालावधीमध्ये आपण सेवा रुजू करायची, याची सर्वांनी नोंद घ्यायची. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाचा.